शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आहे. अशातच आपल्या कांदा पिकावर तीन ते चार समस्या सध्या जाणवत आहे. जर तुम्ही आपल्या प्लॉटवर जर चक्कर मारला तर तुम्हाला त्या निश्चितच आढळून येईल. त्यापैकी एक म्हणजे सध्या मर रोगाचा काही ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. तर ज्या ठिकाणी वारंवार कांदे घेतले जातात आणि मागच्या पिकाचे अवशेष हे जास्त असतात किंवा बुरशीचं प्रमाण ज्या ठिकाणी वाढलेलं आहे अशा ठिकाणी फवारणी करून घेणं फार गरजेचे आहे. तर त्यामध्ये सध्या मर रोग नंबर दोन म्हणजे थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी फार वाढलेला आहे. तर नंबर दोन ते आणि नंबर तीनची समस्या आपल्याला त्या ठिकाणी करपा काही ठिकाणी जाणवत आहे. तर या एकंदरीत सर्व समस्याचा जर विचार केला तर फवारणी त्या ठिकाणी करून घेणं फार गरजेचे आहे. तर फवारणीमध्ये नेमकं कोणकोणते त्या ठिकाणी औषधं वापरले पाहिजे जेणेकरून आपल्याला या तिन्ही समस्याचा एकंदरीत आपल्याला एका फवारणीत त्या ठिकाणी आपलं निदान होईल किंवा समाधान होईल. तर याच फवारणीबद्दल आज चर्चा करणार आहोत. सोबतच तणनाशक वापरून घे आपल्याला तणनाशक वापरताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे आणि नेमकं कितव्या दिवशी आणि कधी तणनाशकाचं नियोजन करायचं आहे ते त्याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन देसाई स्वागत करतो तुमचं Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आपल्याला फवारणी करताना सर्वप्रथम जर आपल्या प्लॉटवर जर मर या रोगाची समस्या जर जाणवत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी रिडोमिल गोल्ड किंवा जर मरीचं प्रमाण जास्त असेल तर बाहेरचं एलियट हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. रिडोमिल गोल्ड हे प प्रति वीस लिटर पाण्यासाठी आपल्याला पन्नास ग्राम त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि जर एलाइट एलियट जर आपण घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी तीस ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. जर मर नसेल तर साधं साफ पावडर तुम्ही यू पी एलचं त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानं तुमचा निश्चितच करपा आणि बाकी ज्या बुरशीजन्य समस्या आहेत त्याच्यापासून तुमचं नक्कीच संरक्षण होईल. नंबर दोन म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी जर थ्रिप्सचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही कराटे घेऊ शकता वी पंचवीस एम एल प्रति वीस लिटर पाण्यासाठी किंवा ॲक्ट्रा येतं सिजंटा कंपनीचा ॲक्ट्रा त्या ठिकाणी थायमेथॉक्झाम असलेलं जे घटक आहे तो ॲक्ट्रा आपण त्या ठिकाणी दहा ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. या दोन्हीपैकी एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. नंबर तीन म्हणजे आपल्याला त्यामध्ये एक टॉनिक वापरायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बायोस्टॅटचं जे बायोझाईम येतं ते एक वापरू शकता किंवा बायोविटा त्या ठिकाणी वापर करू शकता किंवा एन्झोकेमचं सीमॅक्स म्हणून जे सीवीड आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट ते तुम्ही वापरू शकता. या तिन्हीपैकी कोणतंही एक त्या ठिकाणी आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे जेणेकरून याच्यामध्ये जे सीवीड आहे ते सीवीड आपल्याला पांढरी मुळींच्या वाढीसाठी आणि त्या ठिकाणी वरचा जो कांद्याचा जो पातींचा जो फुटवा आहे किंवा पाठींची जी कलर आहे, ग्रीनरी आहे, ते वाढवण्यासाठी निश्चितच मदत करेल. सोबतच आपल्याला एक वॉटर सोल्युबल ग्रेड घ्यायची आहे, ती म्हणजे तेरा चाळीस तेरा. तेरा चाळीस तेरा आपल्याला पहिल्या फवारणीत का वापरायचं आहे, तर त्याचं कारण असं की तेरा चाळीस तेरा जर आपण पहिल्या फवारणीला दिलं, सध्या वातावरण हे ढगाळ आहे, ढगाळलेल्या वातावरणामध्ये जे ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन जो असतो तो नॅचरली पिकाला त्या ठिकाणी उपलब्ध होत असतो, त्यामुळे पाथींची एक्स्ट्रा साईज होत असते, वाढ जास्त पाथींची होत असते आणि जो आपल्या मान आहे त्या जाड हो न होता सरळ आपला कांदा जास्त वाढत असतो आणि त्या ठिकाणी रोगाला जास्त बळी पडत असतो. त्यामुळे जर आपण तेरा चाळीस तेरा जर दिलं तर फॉस्फरसचं प्रमाण त्यामध्ये चाळीस टक्के आहे, त्यानं पांढऱ्या मुळींची संख्या तर निश्चितच वाढणार आहे, कारण फॉस्फरस हा पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी, पातींच्या फुटव्यासाठी, ग्रीनरीसाठी त्या ठिकाणी निश्चितच काम करेल आणि मान जाड होण्यास आपल्याला त्या ठिकाणी मदत करेल. त्यामुळे तेरा चाळीस तेरा आपल्याला त्या ठिकाणी शंभर ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी घ्यायचा आहे. तर ही पूर्ण आपल्याला एकंदरीत फवारणी करायची आहे. यामध्ये आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे शंभर टक्के घ्यायचंच आहे, कारण कांदा पिकाची पाथीवर त्या ठिकाणी औषध त्या ठिकाणी चिकटत नाही आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेतल्यामुळं आपल्याला निश्चितच तिथं फायदा होईल आणि आपल्याला फवारणीचा योग्य त्या ठिकाणी रिझल्ट मिळेल. हे झालं आपली पहिली फवारणी. ज्यावेळेस आपला कांदा हा पंधरा दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करून घ्यायची आहे. यानंतर जी महत्त्वाची तणनाशक फवारणी आहे ती आपल्याला अठरा ते वीस दिवसाचा आपला ज्यावेळेस प्लॉट होतो त्यावेळेस नक्कीच करून घ्यायची आहे, कारण जर तण जास्त मोठं झालं तर त्या ठिकाणी ते समूळ त्याचा नायनाट होत नाही. जर ते त्यांना जर बेट जर बनवलं तर ते तिथपर्यंत करपतं आणि तिथून परत फुटवे त्या ठिकाणी करतं. अशी समस्या जर तुम्ही रेग्युलर कांदा उत्पादक असाल तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी जाणवली असेल. त्यामुळे तण जेवढं कवळ्या अवस्थेत असेल अठरा ते वीस दिवसात जर आपण तणनाशकाचा वापर केला तर निश्चितच आपल्याला शंभर टक्के तण नियंत्रण मिळेल. तणनाशकामध्ये आपण यू पी एलचा आजा त्या ठिकाणी वापरू शकता, जे नवीन तणनाशक आहे चाळीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी, किंवा गोल पंचवीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी, त्याच्यासोबत टार्गा सुपर पंचवीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी. या या दोन्ही कॉम्बिनेशनपैकी कोणतंही एक आपल्याला घ्यायचं आहे. आजा घ्या किंवा गोल प्लस टार्गा सुपर त्या ठिकाणी घ्या. याच्यासोबत आपल्याला झिंक हे पंचवीस ग्राम नक्की वापरायचं आहे, ज्यांना आपल्या पिकाला हे शॉक बसणार नाही. त्यामुळं जर तुम्ही अशी जर वेळेवर जर तणनाशक मारलं तर नक्कीच तुम्हाला तणाचं पण नियंत्रण होईल आणि जर ही फवारणी दिली तर निश्चितच तुमचा कांदा पण व्यवस्थित बनेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.